सातारा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत साम दाम दंड भेद नीतीचा वापर करूनही भाजपचा झालेला बट्ट्याबोळ. राष्ट्रवादीने महाविकास आघाडी म्हणत नाक झाकण्याचा केलेला केविलवाणी घनशाघोळ साताऱ्यातील सुज्ञ मतदारांच्या लक्षात आल्यानेच अपक्षांचे पेव फुटलेले असतानाही सर्वसमावेशक नेतृत्व मान्य गणेश भाऊ भिशेंना नगराध्यक्षपदासाठी दिवसेंदिवस पाठिंबा वाढत आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर संघर्षाच्या भूमिकेत असलेल्या सातारा जिल्हा ओबीसी संघटनेने जाहीर पत्र काढून भिशेंना पाठिंबा घोषित केला आहे. RPIचे माजी जिल्हाध्यक्ष मान्य संजय गाडे तात्या लोकसभेप्रमाणे सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीत धमाका करण्याच्या तयारीला लागले आहेत. जवळपास 25 पक्ष संघटनेकडे पाठिंबासाठी त्यांनी विनंती केली आहे. साताऱ्यातील दोन्ही आघाड्यांची बिघाडी करून कमळ फुलवण्याच्या अघोरी इच्छाशक्तीपुढे काँग्रेसने लढण्यापूर्वी शस्त्र टाकल्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली सातारा नगर परिषदेवर पुरोगामितेचा झेंडा फडकवण्यासाठी गनिमी काव्याची रणनीती आखली आहे. वाढत्या पाठिंब्यामुळे धक्कादायक निकाल लागला तर आश्चर्य नको असे जाणकारांचे मत आहे. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.